नाही, अशा प्रकारचा दिव्या माल पाहू शकता मित्रांनो. दिव्या बरं झालं भारतीने नाव ठेवलं, नाही तर हिरोईनचं नाव झालं असतं. काय भाव गेली दादा आज आपली? 555. ठीक आहे, धन्यवाद. 555 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दिव्या व्हेरायटी कोबी, मिडियम साईज माल आहे मित्रांनो. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद. काय म्हटले बोला ना. माहिती आहे का मामा व्हेरायटी कोणती?
12.5.
नाही नाही, व्हेरायटी कोणती आहे? सेंट.
सेंट आहे.
1250 रुपये हे का, 1250 रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं? दोडी बुद्रुक. किती माल आणला दादा आज?
आज 21 काय
21 डाग. एकदम भारी. चला, चांगला भाव गेला, 1250 रुपये क्विंटल. माऊली 17 ही गेली का?
हाँ.
कोणती व्हेरायटी?
17 ना तो 6 1 7 में ले तो लाइन से.
हो, कोणती व्हेरायटी? ॲडमिरल. एकदम भारी. 1700, 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा किती माल आणला आज? किती माल आणला दादा?
हा,
किती माल आणला?
54 गोण्या आणल्या होत्या.
54 गोण्या. ॲडमिरल व्हेरायटी.
8 31 आणल्या होत्या आणि आणल्या होत्या.
ॲडमिरल 1700 गेले ना?
हा, गुळवट, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
कुठले गाव कोणतं आपलं? जिल्हा नाशिक.
हो.
केव्हापासून हिचं हे घेत आहे?
नाही, आमचं पहिलंच वर्ष होतं, पण चांगला प्रतिसाद आहे आणि इकडून पुढे लावणार आम्ही.
<laughs> चला बरं आहे, चांगलं आहे. आणि दुसरी काय भाव गेली?
ही 1450 रुपये गेली.
ही ही कोणती सेंट?
सेंट आहे, पण हिला ना युरियाचा वापर जास्त झाल्यामुळे कन्फर्मला नवीन स्टिकर घेतोय.
ठीक आहे, तरी चांगले भाव भेटले.
हो, भाव चांगले.
धन्यवाद दादा.
हो, तुमचं काय नाव आहे?
ओके. कोणता हिरवावाला आहे ना?
हा.
6000 रुपये. आज किती माल आणला?
हा,
किती माल आणला होता?
10 पोते आणला होता.
10 पोते. कुठले गाव कोणतं आपलं?
देरडामडी, देरडामडी, कोपरगाव तालुक्यात, कोपरगाव तालुका.
काय कुठं? कोपरगाव, अहमदनगर. एकदम भारी. 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हिरवा वाल.
सबके दाने वाले
हा रुंदीला कमी आहे हो, रुंद नाही आहे जास्त.
हे ना पहिला थोडा होता, त्याच्यामुळे ना पाण्यामुळे ना थोडं काही नाही तर फुगवण चांगली होती.
पहिला तोडा आहे. धन्यवाद. ठीक, 6000 रुपये क्विंटल. थांब रे दादू, माल पाहू दे थोडं. 5000 गेला ना दादा? किती माल आणला आज? एकच पोता. धन्यवाद. अंकुर, अंकुरवार अशा प्रकारचा मित्रांनो पाहू शकता. 5350, 5300 रुपये क्विंटल. दादा किती माल आणला आज? 9 पोते. कुठले आपण? गाव कोणतं? तालुका निफाड. निफाडमधून आणले दादा, आहेरगाव. 5300 रुपये क्विंटल.
रात्री 17 गेला होता.
हां हां, आज किती माल आणला?
दोन पोते.
आज 16.5 गेला ना?
हो.
आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला?
17.
आणि कमीत कमी
कमीत कमी 12.
12. एकदा गावाचं नाव सांगा ना.
आटकवडे, सिन्नर.
हातकवडे, तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. 16,500 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता, मामानं आणलेला आहे.
मिरची नाही, मिरची कुठे? मिरची.
16,500 रुपये क्विंटल.
हॅलो.
सारखे काय फरक नाही.
दादा, कोणती व्हेरायटी?
ही स्प्राईट आहे.
प्राईड. किती गोणे आणले आज?
हे 3 आहे.
5,000 गेली ना? याच्यावरती पण भाव आहे का?
हा, 51 पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची पाहू शकता, गेलेले 5,100 रुपये क्विंटल. तलवार मिरची
6 सांगेल आता कोणता
5,100 रुपये क्विंटल. व्हेरायटी माहीत आहे का? मोरलेडा. 3,000 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मोरलेडा व्हेरायटी. किती, एकच पोता आणला? 5 पोते. ठीक आहे, धन्यवाद. 3,000 रुपये क्विंटल. 54, 5,400 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता, 5,400 रुपये. तुमचा आहे का? मित्रांनो, अशा प्रकारची बीटाची आवक पाहू शकता. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाबा आपल्या कामात आहेत, आपण भाव पाहू. अशा प्रकारचा बीट गेलेला आहे, 2,000 रुपये क्विंटल. माल पाहू शकता, 2,000 रुपये क्विंटल. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, 2,500 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जोडी आहे, 2,500 रुपये शेकडा. पाहिजे
हा.
अशाच प्रकारची जोडी पाहू. दादा, किती जोड्या आणल्या आज?
900.
900 जोड्या.
हा.
खूप मजूर लागला असं ना एवढा माल आणायला.
केलं. कामही चालू दे, मुलाखतही चालू दे.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 900 जोड्या आणलेल्या दादाने. दादा, आज काय भाव दिला?
5,000 रुपये गेली आज.
उद्या गणपती विसर्जन आहे म्हणून थोडी कमी केली.
कमीच गेली पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
मरण.
मरड बुद्रुक.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. आढाव साहेब ओळखीचे आहेत बरं का, आढाव पाटील.
हा हा, होय, वाढवून दे ना.
हा, धन्यवाद. 5,000 रुपये क्विंट शेकडा.
4300 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. 600-700 ग्रॅम जुडी आहे. 4300 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. दादा, मेथी किती आणली आज?
मेथी ती 600.
काय भाव गेली?
5000 रुपये.
5000 रुपये शेकडा. 5000 रुपये शेकडा गेलेली. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. दादाने मेथी आणलेली आहे. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 5000 रुपये शेकडा. आणि दादा, कांदापात किती आणली होती?
कांदापात आहे 550.
काय भाव गेली?
हो, दाखवतो ना तुम्हाला.
3600 ना?
3605 गेली.
नाही, तेवढा विश्वास आहे हो.
हो, आणि मी तिकडे 5005 रुपये.
5. ठीक आहे, धन्यवाद. 3605 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 1 किलोपर्यंत जुडी आहे. 3605 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडी आहे. थोडी लहान मोठी आहे. तुमचा नाही घेतो हो, तुमचा नाही ना. मला फक्त शेतकऱ्याचं घेणं देणं आहे. गावाचं नाव सांगा ना.
दोडी बुद्रुक.
दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर.
सिन्नर, हो.
धन्यवाद. अशा प्रकारचा कांदापात पाहू शकतो मित्रांनो. 1 किलो प्लस जुडी आहे. 4000 रुपये शेकडा. 4000 रुपये शेकडा. अशा प्रकारची जोडी पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर 6000 रुपये शेकडा.
आवडते काढायची पण काय खास नाही.
6000 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जोडी आहे.
चांगली.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. 8500 रुपये शेकडा. चायना कोथिंबीर 8500 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जोडी आहे. आ नमस्कार दादा.
ज्ञानेश्वर भाऊ.
किती जोड्या आणल्या आज?
आज 300.
आ 300 जोड्या. काय भाव गेले दादा ही?
ती आहे ना 18,100 रुपये.
18,100 ना? धन्यवाद. 18,100 रुपये शेकडा. अशा प्रकारची पाहू शकता मित्रांनो. 19,000 रुपये शेकडा. मालव व्हेरायटी अशा प्रकारचा कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 19,000 रुपये शेकडा. दादा कामात आहेत. 1 किलोपर्यंत जोडी आहे. हो, ते कामात आहेत. लग्न बाकी आहे त्यांचं अजून. हो, अहो जुड्या इकडे चालल्या. व्हेरायटी सांगा ना एकदा. हा मालव. किती जुड्या आणल्या आज?
250.
गावाचं नाव सांगा.
देवठाण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
ओके, धन्यवाद. एकदम भारी. 19,000 रुपये शेकडा.